कवितेचं नाव आहे वाटे पुन्हा एकदा असं जगावं. भूतकाळात जाऊन बघावं, भूतकाळात जाऊन बघावं, वाईट घटनांना दुरुस्त करावं, चांगल्या क्षणांना पुन्हा जगावं, वाटे पुन्हा एकदा असंच जगावं. लहानपणीच्या खेळात रमावं, पुन्हा एकदा पोहायला शिकावं, सायकलवरून पुन्हा पुन्हा पडावं आणि वाटे पुन्हा एकदा असंच जगावं. आंब्याच्या उतरंडीवर पुन्हा लोळावं, जांभळाच्या बियांना पुन्हा एकदा चाखावं, गुरांच्या माग काठी घेऊन हिंडावं आणि वाटे पुन्हा एकदा असंच जगावं. आजीच्या माराला पुन्हा एकदा खावं, रानमेव्याच्या मेजवानीला पुन्हा चाखावं, क्रिकेटच्या बॅटला पुन्हा हाती धरावं आणि वाटे पुन्हा एकदा असंच जगावं. पतंगाच्या मांजाला पुन्हा हाती धरावं, पतंगाच्या मांजाला पुन्हा हाती धरावं, दांडून विट्टीला पुन्हा एकदा मारावं, सूर पारंब्याच्या सुराला पुन्हा धरावं आणि वाटे पुन्हा एकदा असंच जगावं, पुन्हा एकदा असंच जगावं.